चला पनवेल तालुका महाराष्ट्र केंद्र. चला
ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कथं तव अपराध खन्तु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कथं तव अपराध खन्तु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कथं तव अपराध खन्तु मे भन्ते. ओकास अहं भन्ते तिसरणेन सति पंचशीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शील देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सति पंचशीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शील देत मे भन्ते. तृतीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सति पंचशीलं भन्ते.
यमहं वदामि तं वदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
रोज आलो की ते करायला लागतो आता म्हणले.
अब्रह्मचर्य वीरमणि सिक्खापदं समाधियामि. आणि आता घेतलंय कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. तर ज्यांचं ज्यांचं वैवाहिक जीवन आहे त्यांनी आजच्या दिवस पथ्य पाळायचं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर मग सहावं सील घेतला मी, विकार भोजना वीरमणी सिक्खापदं समाधियामि. गेले नऊ दिवस आम्ही फलाहार केलेला आहे, नाही का? आणि आता घरच्याने आमच्यांना काहीच भेटलं नाही म्हणून खास बनवून ठेवलं असेल.
खरं की नाही? तेव्हा गेल्या गेल्या तुटून पडू नका. शक्यतो आजच्या दिवस फलाहार घ्या, किंवा जर तुमचा दोन भाकरीचा आहार असेल तर अर्धीच भाकरी घ्या.
बरोबर बरोबर आहे. पोटात गडबड होऊन
चला या क्रमाक्रमाने भंते प्रसन्नजीत खाली बसा, खाली बसा, जाऊ नका. सगळ्याचं वाटप झाल्यावर सगळ्याचं
व्यवस्थित.
आता तुम्हाला भंतेच्या समोर गुडघ्यावरच बसावं लागेल. इकडे इकडे करणार आहे. या पटापट.
लय हस लागला, डायरेक्ट खालीच उतरायला. बरोबर फोटो घ्या. पुढे येऊ, पुढे येऊ, झूम करून स्पष्ट दिसला पाहिजे चेहरा.
हे बघ एक.
चेहरा स्पष्ट दिसला पाहिजे. थांब थांब.
एक ह्याच्यात घ्या ह्याच्याबरोबर.
फोटो घे त्यांचा.
कामोठा कामोठा कधी पण या. नंबर नंबर दिलाय ना त्यांच्याकडे, त्याच्याकडे बनतेकडे नंबर दिलाय ना प्रसेनजीतकडे.
स्वागत आहे प्रसन्नजीत उर्फ पृथ्वीराज. श्रामनेरमध्ये दहा दिवस बसून आता त्याला घरी आणण्याचा हा कार्यक्रम. आणि पाहू शकता तुम्ही, ज्योती त्याच्या पायाजवळ पुष्प टाकत त्याला हळूहळू हळूहळू पुढे घेऊन येत आहे आणि त्याला पण खूप छान वाटत असेल. खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे की चौदा वर्षाचा मुलगा श्रामनेर बनून तो प्रमाणपत्र घेऊन घरी येतो आहे. आणि त्याच्यामध्ये काय काय चेंजेस होते ते आपण सांगेलच मी नंतर कधी. आणि आता खरंच खूप आनंद होतो आहे दहा दिवसानंतर आपले भंतेप्रसन्नजीत म्हणजेच उर्फ पृथ्वीराज घरी येत आहेत आणि घरी येताना त्याचं स्वागत ज्योती आणि आपले दीपक करतायत. त्याच्याबरोबर मम्मी पण आहे आणि श्लोक पण आहे, त्याच्याबरोबर दक्ष पण आहे आणि यश पण आहे. सगळे त्याचं स्वागत करत घेऊन चालले आहेत आणि असंच पुष्प टाकत टाकत घरापर्यंत घेऊन येणार आहेत. हा त्यांचा प्लॅनिंग होता आणि खरंच खूप छान वाटतं आणि असा अनुभवायला खूप छान भेटतं, कधीतरीच भेटतं आणि खूप छान वाटतं. आणि सोसायटीमध्ये पण खूप छानपैकी रौनक होती, सगळे जमलेले होते आणि खरंच मला पण, मी नव्हतो तिथे, मी वरती गेलो होतो, वरती तयारी करत होतो, पण खूप छान वाटलं सगळं हा कार्यक्रम पार पाडताना. आणि तुम्ही पाहू शकता आई पण आणि ज्योती पण कसे पुष्प टाकत टाकत त्याला घेऊन येत आहेत. खूप छान वाटतं असं पाहण्यासाठी. घरापर्यंत आल्यानंतर त्याचा पुष्पाने स्वागत करून त्याचे पाय धुण्यासाठी थांबवलं त्याला बाहेरच, म्हणजे त्याचे पाय वगैरे धुवून नंतर मग घरामध्ये घेणार आहोत. ज्योती पण ती तयारी करी करायला गेली आहे, आता येईलच ती पण, तर पाहूया पुढे.
थांबा थांबा, फुल नका बस.
पाय घे जास्त हा. हा, ठेव दोन्ही मध्ये. हा मध्ये उभं राहा ना.
नको असं एक एक पाहिजे ना. मी करू का?
असं असं.
ज्योतीचं तोंड बी दिसत नाही, ज्योती तोंड बी दिसत नाही.
हा. हो.
तोंड काय करायचं
ये हा ये इकडं.
आणलं होय कपडा?
हम्म. थांब. हा राहू बुवा. आपले दरवाजा खुला नाही ना.
नको नको, बस बसा बनते आणि घ्या दर्शन घ्या सगळे.
सगळ्यांनी आता एक एकाने दर्शन घ्या.
हा येतो का बाकी?
अयो शर्ट काय मळले मागून.
फटका घे ना इथं पुसायला.
मागो मागो.
हम्म.
खाली खाली.
सुखी हो, कल्याण हो,
हो.
मंगल हो, सबका मंगल हो, मंगल हो.
तीनदा तीनदा असतं.
हा तीर्थ कर की.
कल्याण हो.
असं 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 करून असं. हा, हा.
तसं नाही रे, अशा खाली.
इकडे
अशा हात ठेव. हा.
असं नाही. हा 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 हा.
उठ. असा हात जोडला.
हा, पाया पडायचं.
एक, दोन, तीन.
हा. आणि मग असं. हा.
असं करायचं.
हा, राईट, ही बरोबर आहे.
कल्याण हो.
हा.
मंगल हो. सबका मंगल.
चला, आमचं बी मंगल झालं यात.
तर बरोबर काढा फोटा बस ना.
मग असं पाय
आपण कंटिन्यू का घेतलं? पॉज तरी करायचं मध्ये मध्ये.
पोस्ट शूट नाही करता येत.
डोकं दुखायला लागलं मला.
हम्म.
कल्याण हो.
इकडे धर असा, असा धर असा.
सबका मंगल.